21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. अकोले तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच तसेच सकल मराठा समाजानं उद्या अकोले बंदची हाक दिली आहे. तर 3 दिवस ग्रामपंचायतींचं कामकाज ठप्प राहणार आहे. बीड येथील माजी सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली. सरपंच हा गावचा प्रमुख असतो. तो महत्त्वाची जबाबदारी पार पाडत असतो. गावाच्या सुखदुःखात नेहमीच हजर असतो. आपल्या कुटुंबाचा वेळ हा गावासाठी, समाजासाठी देत असतो. प्रत्येक गावात काही ना काही मतभेद असतात, मात्र निवडून आल्यावर सरपंच हा गावचा प्रतिनिधी असतो. तर विरोधाच्या राजकारणात सरपंच भरडला जातो. संतोष देशमुख यांचा बळी हा राजकीय बळी असल्याचं बोललं जातंय. संतोष देशमुख यांच्या जाण्यामुळे त्यांचा परिवार उघडा पडलाय. त्यांच्या कुटुंबाची मोठी हानी झाली आहे. म्हणून भविष्यात सरपंचांना काम करताना संरक्षण द्यावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अशा घटना होऊ नयेत यासाठी शासनानं गंभीर दखल घ्यावी. अकोले तालुक्यातील सर्व सरपंचांच्या वतीनं तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे तसेच अकोले पोलीस ठाण्याचे निरीक्षक मोहन बोरसे यांना निवेदन दिलं गेलंय.
अकोले तालुक्यातील सर्व सरपंच जमा होऊन पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आलेलं आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील मस्साजोग तालुक्यात मस्साजोग गावचे सरपंच श्री संतोष देशमुख यांची काही गुंडांनी, माफियांनी भर चौकामध्ये भर दिवसा हत्या केलेली आहे. निर्घृणपणे त्यांचा खून करण्यात आलेला आहे. हे सर्व महाराष्ट्र आज बघत असताना या महाराष्ट्रातील सरपंचांचा संरक्षणाचा प्रश्न मोठ्या ऐरणीवर येऊन पेटलेला आहे. या ठिकाणी सर्व सरपंच आपल्या गावातील सर्व बाजूचे गटतट सांभाळून, सर्व पक्षाचे राजकीय नेते सांभाळून, सर्व गावातील ग्रामस्थ सांभाळून अतिशय सामंजस्याने या सर्वांमध्ये सामंजस्य आणून गावचा कारभार पाहत असतात, गावची प्रगती करत असतात. गावची प्रगती करत असताना काही गट तर त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले असतात. या ठिकाणी त्या सर्वांना एकत्र घेऊन जर काम करत असेल तर त्यावेळी सरपंचाच्या संरक्षणाची जबाबदारी कोणावरती आहे? आज या ठिकाणी हा प्रश्न मी विचारू इच्छिते. माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आज या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी जर पोलीस खातं घेत असेल तर आमच्या संरक्षणाची जबाबदारी कोण घेणार? आज भर दिवसा जर एखाद्या सरपंचाचा निर्घृणपणे हत्या होऊन सुद्धा अख्खा महाराष्ट्र त्याकडे नुसते डोळेझाक करत असेल तर सरपंचाने कोणाकडे पाहायचं? गावामध्ये सर्व प्रकारच्या गटतटांना गोळा करून घेत असताना त्यांना तारेवरची कसरत करावी लागते आणि या माध्यमातून सरपंच हा नेहमी दुसऱ्यासाठी वाईट ठरत असतो. अशा वेळेस जर का तुम्ही क्षुल्लक कारणावरून सरपंचावरती असे हल्ला करत असाल आतापर्यंत सरपंचांवरती बऱ्याच वेळा हल्ले झालेले आहेत. त्या हल्ल्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. श्री संतोष देशमुख यांच्या वरती जो हल्ला झालेला आहे याच्या मागे केवळ राजकीय पाठबळ असल्यामुळं ती घटनेला आज कोणीही न्याय देऊ शकत नाही. अशी अवस्था जर महाराष्ट्रात असेल तर महाराष्ट्राचा बिहार झालाय का, हा प्रश्न आम्ही या ठिकाणी विचारू इच्छितो. सरपंच हा गावचा मोठा नेता म्हणून कारभारी पाहत असतो आणि त्याच्यावरती जर अशी वेळ येत असेल तर सर्वसामान्य जनतेने कोणाकडे पाहायचं, हाही प्रश्न मी या ठिकाणी विचारते. जर आज सर्व स्तरातील ग्रामपंचायतीमध्ये सर्व स्तरातील सरपंच आहेत, याच्यामध्ये शेतकरी कुटुंबातील असतील, व्यावसायिक असतील, डॉक्टर असतील, राजकीय नेते असतील, सर्व क्षेत्रामधील लोक सरपंच या नात्यानं कारभार पाहत असतात. अशा वेळेस सर्व सरपंचांना संरक्षण देण्यासाठी पोलीस खात्याने या ठिकाणी काहीतरी जबाबदारी उचलली पाहिजे, अशी या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत. आणि या संदर्भात 1 तारखेला अकोले बंदची जी हाक पुकारली आहे त्यांना सर्व अकोले तालुक्यातील सरपंचांनी भरघोस पाठिंबा दिलेला आहे. उद्यापासून 3 दिवस आम्ही या ठिकाणी कामकाज बंद ठेवण्याचा निवेदन साहेबांना दिलेलं आहे. आणि उद्याच्या 1 तारखेच्या आक्रोश यात्रेमध्ये सर्व पक्षीय नेते, सर्व पक्षीय कार्यकर्ते जमा होऊन सकल मराठा समाजात जरी बंदची हाक दिलेली आहे तरी आंबेडकर चळवळीमधील सर्व नेत्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. अशा प्रकारे सरपंचांना संरक्षण मिळालं पाहिजे या ठिकाणी आम्ही अशी मागणी करत आहोत.
इतिहासातली अशी अतिशय काळी अशी घटना, मस्साजोग गावचे सरपंच श्री संतोष देशमुख यांची दिवसाढवळ्या अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि ही हत्या होऊन अनेक दिवस झालेले असताना सुद्धा त्या हत्याकांडातले आरोपी आजही फरार आहेत. त्या हत्याकांडातील आरोपींना अटक करण्यात सरकार अपयशी ठरलेले आहे. त्याचा निषेध महाराष्ट्रातील प्रत्येक जनता करतच आहे, परंतु या अतिशय दुर्दैवी अशा घटनेमुळे त्याच्या पार्श्वभूमीवर अकोले तालुक्यात येत्या 1 जानेवारी 2025 रोजी अकोले तालुका बंदची जी हाक दिलेली आहे ती समस्त अकोले ग्रामस्थांनी दिलेली आहे आणि या हाकेला संवेदनशील अशा या घटनेला अनुसरून अकोले तालुक्यातील सर्व सरपंचांनी या मागणीला पाठिंबा व्यक्त करून आणि या आंदोलनात सहभागी होण्याची जी तत्परता दाखवली त्याबद्दल अकोले तालुक्यातल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
त्या अशा नराधमांना फाशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर दुसरी मागणी आमची अशी आहे की संतोष देशमुखचं कुटुंब या निमित्तानं उघडं पडलेलं आहे. खरं तर कोणताही सरपंच असू द्या, हा आपला कुटुंबाच्या पेक्षा समाजासाठी आणि गावासाठी वेळ देत असतो. प्रत्येक ठिकाणी अडीअडचणीला गावाच्या प्रश्नावर तो उभा राहत असतो. आज संतोषचं कुटुंब उघडं पडलेलं आहे आणि म्हणून संतोषच्या परिवाराला आधार म्हणून संतोषच्या कुटुंबाला 25 लाख रुपये शासनानं तातडीनं द्यावेत अशी देखील आम्ही या निमित्तानं मागणी केलेली आहे. आणि म्हणून या निमित्तानं अकोले बंदची हाक सकल मराठा समाजाच्या वतीनं 1 तारखेला दिलेली आहे. म्हणून उद्याच्या 1 तारखेला अकोला बंद ठेवण्याचा निर्णय सकल मराठा समाजाच्या वतीने घेतलेला आहे. आज आम्ही सर्व सरपंचांच्या वतीनं आज या ठिकाणी तहसीलदार साहेब असतील, पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक साहेब असतील, बोरसे साहेब असतील, यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
गेले 20 दिवसापासून संतोष देशमुख ह्या सरपंचांची जी हत्या झाली आहे त्या हत्या संदर्भात आम्ही अकोले तालुक्यातील सर्व तमाम सरपंचांच्या वतीने बंद आंदोलन जाहीर करणार आहोत. या सरपंचांची जी हत्या झाली आहे, असे गावगाव प्रत्येक ठिकाणी सरपंच आहे, सरपंचांनी काम करायचंय का नाही करायचं हेच आम्हाला कळत नाहीये. ही जर घटना एखाद्या आमदार खासदार ह्या लोकांची जर झाली असती तर त्या गोष्टीवर लगेच आरोपी पकडला असता. आज आमच्या सरपंचावर ही वेळ आली आहे, तर सरपंचावर वेळ आल्यामुळं आज 20 दिवस झाले ह्या गोष्टीला कुणीच हात घालत नाहीये किंवा आरोपींना पकडत नाही. आज आरोपी उघड्यावर मुकुटपणे हिंडताय, त्यांना कुणीच बंदी आणत नाही. आणि उद्या जर आमच्या गाव पातळीवर जर ही अशी गोष्ट होत असली तर गावातल्याही पुढाऱ्यांनी कुणी आम्हाला पाठिंबा दिला पाहिजे. आज आमचा एक बंधू म्हणून आज गमावलेला आहे आम्ही. उद्या आमच्या अशा सर्वांनाच ही वेळ येते. आम्हाला संरक्षणची खूप मोठी गरज आहे.
अशीच वेळ जर एखाद्या मंत्र्यावर आली असती, एखाद्या खासदारावर आली असती, एखाद्या आमदारावर जर आली असती तर हे लोक थांबले असते का? हा गावचा एक सरपंच नाही तर गावचा एक मुखिया म्हणजे मुख्यमंत्री म्हणून आज गावामध्ये काम करत असतो आणि त्याला काम करत असताना किती संकटांना सामोरे जावं लागतं हे आम्ही अनुभवतो. या माध्यमातून जर आमदार, खासदार आणि मंत्री महोदयावर जर हा प्रसंग आला असता तर मला वाटतं सगळा महाराष्ट्र पेटून उठवला असता आणि जे कोणी मारेकरी असते त्यांना तातडीनं अटक पण झाली असती. पण आज ते आम्हाला पाहायला दिसत नाही. एक सरपंच आमचा त्या ठिकाणी मारला जातोय, त्या निमित्तानं आम्ही सगळे सरपंच, सगळं तालुक्यातील विविध सगळ्या पक्षांचे नेते त्यांनी उद्या 1 तारखेला अकोले बंदचं या ठिकाणी जाहीर आव्हान या ठिकाणी केले. त्या माध्यमातून आम्ही सरपंच म्हणून आम्ही 3 दिवस आमच्या महाराष्ट्र लेवलला आम्हाला सांगण्यात आलंय की 3 दिवस आम्ही ग्रामपंचायतचं काम सुद्धा बंद ठेवत आहोत. त्या निमित्तानं आम्ही अकोले तालुक्यातला जो उद्या जो बंद आहे त्या बंदला सुद्धा आम्ही सगळे सरपंचांच्या वतीनं, उपसरपंचांच्या वतीनं, सर्व सदस्य आणि ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर पाठिंबा उद्याच्या बंदला आम्ही देणार आहोत, हे मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि येत्या भविष्यामध्ये जर संतोष देशमुख यांचे मारेकरी जर सापडले नाही तर आम्ही सरपंच, महाराष्ट्रातील तमाम सरपंच हे तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना त्वरित जेरबंद करावं, देशमुख कुटुंबियांना 25 लाखांची मदत द्यावी अशीही मागणी करण्यात आली आहे. यावेळी सरपंच राजेंद्र गवांदे, भारती चासकर, शांताबाई वाबळे, डॉक्टर अनुप्रिता शिंदे, साधना अभंग, विजया रहाणे, सुनीता भांगरे, रवी मालुंजकर, भरत नवले यांसह अनेकांची उपस्थिती होती. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.